20-30 वर्ष जुनं दुखणं ओढून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. आणि यामुळे तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी किंवा पायाला मुंग्या येणे, हातापायाच्या नसा आकडणे किंवा खांदेदुखी अशा प्रकारच्या सर्व त्रासापासून आराम मिळेल, तेही घरातीलच काही वस्तूंचा वापर करून. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. यामध्ये आपल्याला असं वेगळं काहीच वापरायचं नाही, घरातीलच काही वस्तू आहे, त्यामुळे पैसे खर्च होणार नाही, कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला आराम मिळेल. तर यासाठी बघा आपल्याला इथे हळकुंड मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हळकुंड नसेल तर तुम्ही हळद वापरू शकता किंवा तुमच्याकडे कच्ची हळद असेल तर ती देखील घेतली तरी चालतं. इथे मी एक छोटं हळकुंड घेतलेलं आहे, त्याला खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी पावडर नाही केलं तरी चालतं, थोडंसंच आपण याला मोठं मोठं असं ठेवूयात. आणि हो, हळद घेत असाल ना तर अगदी अर्धा चमचा जरी हळद घेतली तरी पुरेसं आहे. हळकुंड घेत असाल तर असं एक मीडियम साईजचं एक हळकुंड घेतलं तरी चालेल. आणि याला तुम्ही कमी जास्त बनवू शकता, रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून भरपूर दिवस तुम्हाला याचा वापर करता येईल. आता बघा हळकुंड मी थोडंसं बारीक केलेलं आहे. जसं की मी म्हणलं जास्त बारीक तर खलबत्त्यामध्ये होणार नाही, तर असं मोठं मोठं जरी राहिलं ना तरी चालतं, फक्त यापेक्षा मोठं करू नका, कारण की ते व्यवस्थित नंतर मिक्स होणार नाही. आता साधारण 2 चमचे एवढी हळकुंड पावडर आपण काढलेली आहे एका वाटीमध्ये. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूरचं माझ्याकडे पावडर आहे तर ते मी वापरत आहे. तुमच्याकडे कापूरची वडी असेल तर 2 छोट्या वड्या बारीक करून यामध्ये टाकल्या तरी चालतात. हाताने बारीक करा किंवा पेपरमध्ये घेऊन थोडं दाबून त्याला बारीक केलं तरी चालतं, पण कापूर नक्की वापरायचा आहे, अजिबात स्किप करू नका. आणि कापूर मी यामध्ये टाकून चांगला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे सुंठ पावडर. तुमच्याकडे जर ही नसेल तर नाही घेतलं तरी चालतं, त्याऐवजी काय घ्यायचं ते आपण पुढे बघणारच आहोत. तर साधारण 1 चमचाभर मी यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला लसूण घ्यायचा आहे. लसणाच्या अशा काही कळ्या घ्यायच्या आणि 7-8 लसणाच्या कळ्या घेऊन मी खलबत्त्यामध्ये टाकून चांगलं त्याला ठेचून घेणार आहे, थोडंसं बारीक करून घेणार आहे. त्यासोबत सुंठ तुमच्याकडे नसेल तर इथे तुम्हाला वापरायची आहे अद्रक. मी सुंठ आणि अद्रक दोन्ही गोष्टी वापरलेल्या आहेत. अद्रकचे 2 मोठे तुकडे मी यामध्ये टाकलेले आहेत आणि त्यालाही आपण थोडंसं असं ठेचून घेऊयात, बारीक करून घेऊयात. अगदी पेस्ट जरी केली ना तरी चालतं, पण असं खलबत्त्यामध्ये थोडं ओबडधोबड जरी कुटून घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. याचा आपल्याला जो ज्यूस आहे ना तो असा थोडा बाहेर काढायचा आहे, त्यामुळे आपण याला असं ठेचून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एका वाटीमध्ये काढणार आहोत. तर बघू शकता लसणाच्या कळ्या 1-2 नाही अशा 7-8 घ्यायच्या, याने लवकर याचा रिझल्ट मिळतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे बघा या सर्व गोष्टी मी एका वाटीमध्ये टाकून चांगल्या मिक्स केल्या. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ओवा. तर ओवा बघा मी इथे घेतलेला आहे साधारण 1 चमचाभर आणि हा देखील आपल्याला घ्यायचाच आहे, अजिबात स्किप करू नका. तुमच्याकडे याचं पावडर असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा थोडंसं हातावरती चोळून टाका किंवा खलबत्त्यामध्ये अद्रक आणि आपण जेव्हा लसूण थोडंसं बारीक करत होतो ना त्यावेळेस जरी त्यामध्ये टाकून थोडी बारीक केलं ना तरी चालतं. मी हातावर चोळूनच यामध्ये ठेवलेला आहे, त्यामुळे मी तसाच टाकला.
त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटीचा एक छोटासा खडा मी घेतलेला आहे. आता ही तुरटी आपण यामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. तुरटीला देखील बारीक करून टाकलं तरी चालतं, नाही केलं तरी नंतर ती बारीक होतेच, त्यामुळे मी खडाच टाकलेला आहे. आपल्याला इथे त्यानंतर एक लागणार आहे वाटी आणि वाटीमध्ये आपल्याला लागणार आहे तेल. तेल बघा कोणतं घेऊ शकता, एरंडीचं तेल घेऊ शकता, मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कडुलिंबाचं तेल असेल तर ते घेतलं तरी चालतं. तर इथे मी एरंडीचं तेल वापरत आहे आणि ते आपल्याला साधारण 4-5 चमचे घ्यायचं आहे. एरंडीचं तेल कोणत्याही दुखण्यावरती लावलं ना खूप चांगला तुम्हाला रिझल्ट मिळतो आणि सहज आपल्या घरामध्ये असतं किंवा मेडिकल शॉपमध्ये, किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतं आणि रिझल्टही चांगले आहेत. अगदी थंड जे तेल असतं, थंड म्हणजे कसं जसं कोकोनट ऑइलची तासे थंड आहे तर ते नाही वापरायचं. आपल्याला इथे अशा प्रकारचेच तेल वापरायचे आहे, जसं की तिळाचं म्हणा, बदामाचं म्हणा किंवा हे मोहरीचं, एरंडीचं किंवा कडुलिंबाचं. तर आता यापैकी ना कोणतंही एक तेल घ्यायचं, आपल्याला एका भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तेल थोडंसं असं गरम होऊ द्यायचं, थंड तेलामध्ये टाकायचं नाही. थोडं असं कोमट झालं की त्यामध्ये आपण तयार केलेला पूर्ण मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, आपण कोणताही उपाय करत असताना जसं घरगुती उपाय आहेत, कोणतंही केमिकल नसतं, औषध नसतं, पण रिझल्ट मिळतो. कारण की यासोबत आपल्याला अजून गोष्टी काही महत्त्वाच्या लक्षात घ्याव्या लागतात. जसं की आता तुम्हाला जर गुडघेदुखी किंवा इतर कोणता त्रास असेल तर एकतर बघा भरपूर जणांना टाचदुखी, पायदुखीचा त्रास असतो, गुडघेदुखी, कुठे खांदेदुखी, कंबरदुखी असे भरपूर प्रकारचे त्रास असतात जे की सहन होत नाही. आपण वेगवेगळे गोळ्या औषधं घेतो आणि पेनकिलर घेतल्याने तात्पुरतं बरं वाटतं, पण जास्त पेनकिलर घेतल्या तर त्याचाही शरीरावरती दुष्परिणाम, अगदी ते आपल्या आरोग्याला हानिकारकच ते असतात. त्यामुळे शक्यतो त्या टाळाव्या. घरगुती उपाय एकदा करून बघा, रिझल्ट चांगला मिळतो. यासोबत तुम्हाला काय करायला हवं, एकतर पोषक आहार घ्या, हेल्दी लाईफस्टाईल ठेवा, सकाळी मॉर्निंग वॉकला जा. तर अशा प्रकारचे चेंजेस आपण जर केले ना आणि हा उपाय केला ना तर आपल्याला बराच फरक जाणवतो. कारण की बघा, आपण कोणतेही सप्लिमेंट असं काही घेत नाही, त्यामुळे काय करायचं, पोषक आहार घ्यायचा हा उपाय करत असताना. त्यासोबतच रोज व्यायाम करणे, जेवढा होईल तेवढा थोडी हालचाल ठेवणे. त्यासोबतच बघा, वजन वाढल्याने देखील भरपूर त्रास होता, जसं की गुडघेदुखीचा त्रास, टाचदुखीचा, पायदुखीचा त्रास, तर ते वजन कुठेतरी कमी करण्याची गरज असते. तर याकडेही असं आपण लक्ष दिलं पाहिजे. हा उपाय तर आपल्याला कामी येणारच आहे, पण परमनंट रिझल्ट हवा असेल, परत कधीच तो त्रास होऊ नये असं वाटत असेल तर लाईफस्टाईल देखील बदलणं खूप गरजेचं असतं. आता बघा, आपण हे तेल तयार केलेलं आहे. हे तेल तुम्ही दोन प्रकारे वापरू शकता. एकतर या तेलाला बघा आता इथे तुम्ही असंच जर वापरलं तरी चालतं, प्रत्येक वेळेस फक्त याला थोडं कोमट करून वापरायचं. एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊ शकता, याला गाळून घ्यायचं नाही, असंच वाटीमध्ये काढायचं आणि प्रत्येक वेळेस हे असंच एखाद्या कढईमध्ये किंवा भांड्यात टाकून त्याला कोमट करून वापरायला घ्यायचं. आता तुम्हाला त्रास कोणता आहे त्यावरून तुम्ही याचा वापर कसा करू शकता. तर इथे बघा, जसं बऱ्याच जणांना ना हा भाग बऱ्याच वेळा खूप जास्त दुखतो किंवा टाच दुखायला लागते, तळपायाला आग होते, मुंग्या येतात किंवा गुडघ्यावर सूज असते, गुडघे दुखतात. तर त्यासाठी बघा तुम्हाला काय करायचं आहे, हे अशा प्रकारे लावायचं आहे. कोमट लावायचं म्हणजे आराम चांगला मिळतो. आणि तो मसाला आपण मुद्दामच त्यामधून काढलेला नाही, प्रत्येक वेळेस तो मसाला वापरूनच त्याला कोमट करायचं. जर तुम्हाला ते काढून ठेवायचं असेल तर तुम्ही काढून त्याला एखाद्या गाळणीने गाळून तेल वेगळं आणि तो भाग वेगळा असा करू शकता. पण मी शक्यतो तर याचा वापर असाच करते, ज्यामुळे की मला प्रत्येक वेळेस हे ऑइल जसं आपण नवीन बनवलेलं आहे असाच रिझल्ट मिळतो. आणि त्यासोबतच जर गाळून ठेवायचं असेल तर एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये याला काढून तेलाला ठेवा आणि प्रत्येक वेळेस पण कोमट करून वापरा. आता बघा अशा प्रकारे तेल लावून आपल्याला खूप जास्त चोळून घ्यायचं नाही, हळूवारपणे मालिश करायची आहे. आणि सूज असेल ना तर खूप जास्त दाबून चोळायचं नाही, अगदी हळूवारपणे मालिश करायची. कोमट असल्यामुळे कसं तो भाग असा शेकला जातो. आणि शक्य असेल ना तर अशा प्रकारे तेल लावून मालिश करायची आणि त्या भागावरती एक जाड कपडा बांधायचा. जसं आता मी इथे लावत आहे ते एक जाड कपड्याने या भागाला थोडंसं झाकून ठेवायचं, जेणेकरून हातापायच्या नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि तुम्हाला खूप छान आराम मिळतो, रिलॅक्स वाटतं, अगदी त्रास अगदी नाहीसा झाल्यासारखं होतं. पण जसं की मी म्हणलं, कायमचा त्रास दूर करायचा असेल तर सांगितल्याप्रमाणे लाईफस्टाईल देखील तुम्हाला बदलावी लागेल. आणि आता जसं तुम्हाला खूप जास्त दुखत आहे याने आराम मिळेलच, पण काही दिवस वापरून बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. अगदी गुडघेदुखी असो किंवा टाचदुखी, पायदुखी, सर्व दुखण्यावरती हे काम करतं. एकदा करून बघा. आणि त्यासोबतच याला गाळून ठेवायचं असेल गाळून वापरू शकता किंवा असंच जरी वापरलं तरी चालतं. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.